नमस्कार मित्र हो, श्री स्वामी समर्थ, जय गजानन माऊली. मी वैद्य हर्षवर्धन रामदास दाभेराव, श्री विश्वराज सुपर स्पेशालिटी पंचकर्म चिकित्सालय, जालना. बघा मित्रांनो, आपण या ठिकाणी वेगवेगळ्या विषयांबद्दल नेहमीच आवर्जून जाणून घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय आणि त्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला त्याचा नक्कीच लाभ होतोय अशी मी आशा बाळगतोय. बघा मित्रांनो, या ठिकाणी आज आपण जाणून घेऊयात, सगळ्यांना सुरूतच आहे सगळं, आता हिवाळा पण देखील संपत आलाय, जवळजवळ हिवाळा संपण्यातच आहे. बघा मित्रांनो, आपण सर्वांनीच या ठिकाणी डिंकाचे लाडू वगैरे आवर्जून खाल्लेच असतील. तर बघा मित्रांनो, बऱ्याचशा माझ्या रुग्णमित्रांचा मला प्रश्न होता, बरं सर आपण हिवाळ्यामध्ये डिंकाचेच लाडू का बरं खातो? तर बघा मित्रांनो, त्या दृष्टीने आज आपण एक छोटासा व्हिडिओ या ठिकाणी बनवूयात. आणि बघा मित्रांनो, आवर्जून यामध्ये आपण बघूयात की बाबा बाबळीच्या डिंकांचे जे लाडू बनवले जातात त्या ठिकाणी त्याचा फायदा काय होतो याबद्दल आपण आज थोडक्यामध्ये या ठिकाणी जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, एखादा अपघात म्हणजे अर्थातच पडणं वगैरे, त्याचबरोबर एखाद्या वेळेला आपण बघितलं असेल आजकाल कधी काही होऊ शकतं, चालताना फिरताना देखील माणूस आजकाल पडला किंवा कोणत्या गाडीचा वाहनाचा धक्का जर लागला तर या ठिकाणी बऱ्याचशा लोकांचे हाडं जे आहेत ते या ठिकाणी कमकुवत झालेले आहेत. बघा मित्रांनो, अपघाताने हाड मोडले असताना म्हणजेच अर्थातच की अस्थिभग्न झालं असताना किंवा ते पुन्हा जोडण्यासाठी अपघातानंतर जे एखाद्याचं हाड वगैरे मोडलं तर ते पुन्हा योग्य प्रकारे हाड जोडले जाणे जाईपर्यंत त्या हाडांचे जे आहेत की आपल्याला या ठिकाणी हालचाली जे असतात त्या की बंद केलेल्या जातात. बघा मित्रांनो, साधारणपणे या ठिकाणी 21 दिवसांचा कालावधी हाड मोडल्यानंतर पुन्हा जुळण्यासाठी साधारणतः अभ्यासानुसार जे की माहिती आहे त्यानुसार मी या ठिकाणी तुम्हाला बोलतोय. बघा, साधारणतः 21 दिवसांचा कालावधी जो आहे की बाबा पुन्हा हाड जोडण्यासाठी आपल्याला या ठिकाणी जाऊ द्यावा लागतो. बघा मित्रांनो, सामान्यतः पुन्हा हाड जुळून येण्यासाठी 21 दिवस या ठिकाणी आपल्याला लागतातच. बघा मित्रांनो, आणि किंवा त्याच किंबहुना त्याच नंतर आपल्याला प्लॅस्टर जे असतं ते या ठिकाणी काढावं लागतं एक साधारणतः 21 दिवसांनंतर. बघा मित्रांनो, काही रोग्यांमध्ये मात्र हे हाडं जुळून येण्यासाठी फार उशीर लागतो. आता या ठिकाणी एक वृद्धापकाळ देखील आपल्याला आपण एक साहजिक या ठिकाणी ग्राह्य या ठिकाणी धरू शकतो. बघा मित्रांनो, अस्थिधातू निर्मिती जी आहे ती योग्य प्रकारे न झाल्याने देखील विशेषतः काय होतं की बाबा हाडं जे आहेत ते लवकर या ठिकाणी जुळून येत नाहीत. जसं की मी तुम्हाला म्हटलं, वृद्धावस्थेमध्ये देखील हा जो अभाव जो आहे हो आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतो. बघा मित्रांनो, वृद्धांमध्ये बऱ्याचशा वेळेला परिस्थिती जी आहे ही फार प्रमाणामध्ये बिकट देखील बनते. अर्थातच काय की बाबा फार या ठिकाणी त्यांना वेळ देखील या ठिकाणी लागू शकतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी अस्थिधातूची वाढ जी आहे ही चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी विविध प्रकारचे आपण कॅल्शियम जे आहेत मार्केटमध्ये आपण तुम्ही बघितलं असेल की विविध ठिकाणी किंवा अस्थिरोग तज्ज्ञांकडे देखील आपण गेल्यानंतर या ठिकाणी ते बऱ्याचशा प्रमाणामध्ये आपल्याला कॅल्शियमचे डोजेस जे आहेत की ते या ठिकाणी आपल्याला घ्यायला लावतात. बघा मित्रांनो, बऱ्याचशा प्रमाणामधले कॅल्शियमचे क्षार जे आहेत आपण आपल्या जे पण रुग्ण असतात किंवा जे पण ज्यांना अस्थिभग्न झालेलं आहे किंवा ज्या ठिकाणी अस्थिंचा विकार ज्यांना झालेला आहे त्यांना या ठिकाणी कॅल्शियमचे क्षार हे फार प्रमाणामध्ये वापरले जातात. बघा मित्रांनो, आणि होतं काय की आणि त्यांचा उपयोगही हा चांगला होताना आपल्याला या रुग्णांवरती आपल्याला दिसतो. पण बऱ्याचशा वेळेला काय होतं की याचबरोबर जर तुम्ही बाबळीचा डिंक पोटात घेण्यासाठी जर वापर जर केला तर हाडांचे पोषण चटकन म्हणजेच की काय की बाबा क्विक जलद गतीने अर्थातच चांगल्या प्रकारे या ठिकाणी होण्यासाठी मदत तुम्हाला नक्कीच मिळते. याचकरिता अस्थिभग्न झालेल्या रोगांना जे आहे की आपण बघितलं असेल की बाबा बाबळीचा डिंक जे आहे, बाबळीचा डिंक जे आहे तो या ठिकाणी खायला घालणे आपल्याला फायदेशीर ठरतो. बघा मित्रांनो, या दृष्टीने जर तुम्ही बघायला जर गेले तर डिंकाचा लाडू खाण्याच्या मागचं प्रघात देखील या ठिकाणी आपल्या आयुर्वेदामध्ये देखील सांगितलेलं आहेच. त्याचबरोबर आपले जुने जे लोक आहेत, जुनं ते सोनं आपण जे म्हणतोय त्याच उक्तीने जे आहेत की आपले वडिलोपार्जित जे चालत आले, आपले आजी असेल, आजींची देखील आजी असेल, त्यांनी देखील सांगितलं असेल की बाबा बघा की हिवाळ्याच्या दिवसांमध्ये थंडीचे दिवस आहेत, आवर्जून तुम्ही लाडू वगैरे या ठिकाणी खा. बघा मित्रांनो, या ठिकाणी जे आहे की बाबळीचं डिंक खाऊ घालणे आपल्याला युक्त ठरते, कारण की हाड या कारणाने चांगल्या पद्धतीने बळकट होण्यासाठी मदत आपल्याला या ठिकाणी मिळते. बघा मित्रांनो, बाबळीचा डिंक सर्वप्रथम जे आहे की बाबा तळून घेऊन त्याचबरोबर काय की बाबा त्यामध्ये साखरेबरोबर तसेच की काय त्याचा वापर जो आहे आपण प्रामुख्याने करताना बघतो. साखरेबरोबरच लाडू बनवताना आपण त्यामध्ये काजू, बदाम, किशमिश तसेच की काय गोडंबी इत्यादी बल्ल पदार्थ जे आहेत ते देखील आपण या लाडूंमध्ये आपण आवर्जून मिसळतो. बघा मित्रांनो, याचा चांगला फायदा जो आहे हा आपल्या हाडांवरती होतो आणि नक्कीच मोडलेलं हाड, त्यानंतर जे की अस्थिभग्न झालेलं आहे यामध्ये ते म्हणजे त्याचा सुधार होण्यासाठी या ठिकाणी नक्कीच ते लाभप्रदक ठरतं. बघा मित्रांनो, तुम्ही सगळ्यांनीच बघितलं असेल की बाबा बाळंतपणानंतर देखील डिंकाचा लाडू खाऊ घालण्याची जी प्रथा आहे हे का बरं आहे, तर हे देखील एक सोपं लॉजिक या ठिकाणी आहे की बाबा अस्थिपोषक अर्थातच की काय अस्थिंचं पोषण करणारा गुणधर्म हा जो आहे हा बाबळीच्या डिंकामध्ये आहे. म्हणूनच तुम्ही बघितलं असेल की बाबा बाळंतपणानंतर देखील डिंकाचा लाडू खायला हा आवर्जून देतात आणि हा डिंकाचा लाडू दिल्या कारणाने मित्रांनो बघा की कंबरदुखी वगैरे, त्याचबरोबर सांध्यांमधले जे त्रास असतात, बऱ्याचशा लोकांना संधिवात वगैरे असतो, त्याचबरोबर बघितलं असेल तुम्ही हाडं कटकट वाजतात, बऱ्याचशा ठिकाणी याचा प्रॉब्लेम हा कॅल्शियममुळे देखील होतो. आणि आवर्जून या ठिकाणी जर तुम्ही बाबळीच्या डिंकाचे जर लाडू जर खाल्ले तर कंबरदुखी, त्याचबरोबर बाकीच्या पण जे होणारे जे वेदना आहेत ह्या नक्कीच कमी होण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. आणि त्याचबरोबर वारंवार जे उद्भवणारे जे लक्षणं असतात किंवा जे त्रासदायक जे लक्षणं असतात ते देखील या ठिकाणी सहजतेने आपल्याला टाळता येतात आणि याच ठिकाणी तुम्हाला चांगला आराम या बाबळीच्या डिंकांच्या लाडूमुळे नक्कीच मिळू शकतो. त्याचबरोबर म्हणून म्हणतोय मी की बाबा आरोग्याबरोबरच पोटाची देखील काळजी घेऊन जे आहे की तुम्ही नक्कीच लाडू आवर्जून खा. थंडी आता फार लवकर संपण्यामध्ये आलेली आहे, तर ज्यांनी अजून अद्याप लाडू खाल्लेले नसतील त्यांनी नक्कीच खाऊन घ्या. बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक व शेअर करायला मात्र विसरू नका. त्याचबरोबर मला कमेंट द्यायला देखील या ठिकाणी तुम्ही विसरू नका. बघा मित्रांनो, पुढील नवीन व्हिडिओजमध्ये तुम्हाला कुठल्या आजाराबद्दल किंवा अजून कुठली तुम्हाला जर माहिती हवी असेल तर नक्कीच मला आवर्जून कळवा. त्याबद्दल नक्कीच मी व्हिडिओ बनवून टाकण्याचा प्रयत्न लवकरात लवकर या ठिकाणी नक्कीच करेल. चला मित्रांनो, तोपर्यंत भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय गजानन माऊली.